व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला तर समजलंच असेल, बरोबर, आजचा विषय काय आहे, बरोबर ना? कारण कसं आहे, आपण काही नाही जरी म्हणलं तर फार थोड्या थोड्या चुका असतात जे आपल्या हातून होतात. म्हणजे ते चुका नसतात की बाबा आपल्याला त्या गोष्टीकडे कसं होतंय की जाण्याचं जे आपलं जे कल आहे, बरोबर, आपण गडबडी गडबडमध्ये काही गोष्टी विसरून जात असतो. पण तसं मी होऊ देणार नाही. जेवढे आपल्या ग्रुपला ॲड आहेत, ज्यांना माहीत आहे की बाबा काहीतरी आहे, याच गोष्टीवर आपण होता येईपर्यंत जास्त फोकस करतो. तसं काल तर आपण आपल्या ग्रुपवर राज्य आणि कन्फ्युजन करणाऱ्या राजधान्या होत्या, बरोबर ना, असे प्रश्न टाकले होते. पण कसं मला असं एक वाटलं की बाबा चला आपण तर घेतलेच, पण एक थोडा व्हिडिओ जर घेतला तर अजून थोडी तुम्हाला माहिती होऊन जाईल, बरोबर ना? म्हणजे कन्फ्युजन करणारे राज्य म्हणजे कसं, जे बाबा आता उत्तर प्रदेश आहे, उत्तर प्रदेश, तर कन्फ्युजन काय होते किंवा उत्तर प्रदेशची राजधानी जर विचारली, उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. काय आहे? लखनौ. तर फक्त फरक काय होते माहिती आहे का, राजधानी लखनौ आहे हे बऱ्यापैकी प्रत्येक जणाला माहीत आहे. पण कसं होते, ज्याला माहीत नाही, बरोबर ना, तर मग आता लखनौ आपला उत्तर प्रदेशमधलं एखादं फेमस त्याला शहर माहीत असते, बरोबर, एक वाराणसी. अरे यार, त्याला काय वाटते वाराणसी असू शकते. मग कसं आपल्याला कट टू कट जर माहीत असेल तर उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ आहे, तर आपण डायरेक्ट लखनौ लिहू शकतो. असेच आपण सात आठ सात आठ म्हणा, दहा बारा म्हणा राजधान्या घेऊ आणि उरलेल्या तुम्ही पाठ करालच आणि करा. कसं आहे माहिती आहे का, आपला प्रश्न जर गेला तर कमीत कमी पुढचे एक वर्षभर वाट पाहायला लागेल एका प्रश्नामुळे. त्याच्यामुळं कसं हे तुम्ही करून घ्याल अशी अपेक्षा करतो. चला ठीक आहे, समोर चला, बरोबर. तर आपण लगेच दुसऱ्या नंबरची राजधानी बघू जे मला वाटते, बरोबर, सिक्कीम. काय आहे? सिक्कीम. सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती आहे बरं? कोणाकोणाला माहिती आहे? असेल तर सांगा, नाही तर मी सांगतोच की गंगटोक. काय आहे? गंगटोक, बरोबर. चला समोर अजून अजून महत्त्वाचे कसे आहे, पंजाब राज्याची राजधानी पंजाब. पंजाबमधलं फेमस शहर आहे अमृतसर. असं आहे का अमृतसर राजधानी? नाही. तर पंजाबची हरियाणा, हरियाणा, बरोबर. या दोन्ही दोघाही राज्याची राजधानी चंदीगड. काय आहे? चंदीगड, ध्यानात राहू द्या. आणि चंदीगड स्वतः सुद्धा एक केंद्रशासित प्रदेश आहे, हे सुद्धा तुम्हाला ध्यानात राहू द्या, बरोबर. चला समोर अजून काय, आता हे जे आपले कोणत्या साईडला आहेत, जे पूर्वेला राज्य आहेत, बरोबर, पाच सहा राज्य, नागालँड, मिझोराम, मेघालय, मणिपूर, ह्याचं काय कारभार होते, कन्फ्युजन होते. तर कन्फ्युजन नका हो, काहीही करून तुम्हाला त्या राजधान्या तुम्हाला ध्यानात ठेवणंच आहे आणि याच्यावरच बऱ्यापैकी प्रश्न पाठीमागे आलेले आहेत. काय सांगता विचारलं नागालँड, नागालँड, बरोबर. काय आहे राजधानी? याची राजधानी आहे कोहिमा, कोहिमा, ध्यानात राहू द्या. दुसरं राज्य कोणतं आहे? मेघालय, मेघालय. मेघालयाची राजधानी काय आहे? शिलाँग, शिलाँग, हे सुद्धा ध्यानात राहू द्या. कारण की ह्या म्हणजे कसं आहे, हे जर प्रश्न म्हणजे पाठीमागे आलेले आहे आणि येऊ पण शकतो. काय सांगता, हे कन्फ्युजन करणारे तर टाकू शकतात. दुसरं काय आता मणिपूर, मणिपूर याची राजधानी काय असेल? इम्फाळ, असेल म्हणजे आहे इम्फाळ. मित्र कसं माहिती आहे का, ह्या तुम्हाला पाच आणि या पूर्ण अठ्ठावीस पैकी आठ करा, लय सोपं आहे, केलं तर चांगलंच आहे, बरोबर ना. कारण की प्रश्न सोपे देऊन चुकू नये. ते कसं विचारतील बा, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, बरोबर, तर मध्य प्रदेशची राजधानी काय आहे? तर मध्य प्रदेशच्या बाबतीत काय घोळ होत आहे आपला? मध्य प्रदेशच्या बाबतीत घोळ असा होत आहे की मध्य प्रदेशमध्ये इंदोर बी शहर फेमस आहे. मग कधी कधी काय आपल्याला वाटतं इंदोरच राजधानी आहे, पण मध्य प्रदेशची जी राजधानी आहे, बरोबर, मध्य प्रदेश राजधानी कोणती आहे? भोपाळ. बघा ध्यानात राहू द्या, भोपाळ मध्य प्रदेशची राजधानी आहे, ध्यानात राहू द्या, कारण कन्फ्युजन होऊ देऊ नका, बरोबर. चला समोर मिझोरम. आता मिझोरम एक आपलं जे पूर्वेकडलं राज्य होतं, बरोबर, त्याची राजधानी मिझोरम. काय आहे? मिझोरम, मिझोराम, बरोबर. काय राजधानी आहे? एझॉल, ए एझॉल. ध्यानात राहू द्या, पाठ करा, कसं करायचं तर करा, पण ध्यानात ठेवा, बरोबर. अजून आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशच्या राजधानीवर शंभर टक्के प्रश्न विचारणार, कारण की कसं आंध्र प्रदेश सांगतो काय आहे त्याचा विषय, बरोबर. अमरावती, अमरावती, बरोबर. नवीन राजधानी भानगड अशी आहे आंध्र प्रदेशच्या राजधानीविषयी, तेव्हा दोन हजार चौदाला दोन हजार चौदा दोन हजार चौदा म्हणजे काय झालं? आंध्र प्रदेश आणि तेलंगणा हे दोन वेगवेगळे राज दोन वेगवेगळे राज्य तयार झाले. मग जे आपले जे आहे आंध्र आंध्र प्रदेशची पहिली राजधानी कोणती? हैदराबाद. हैदराबादची राजधानी कोणाला गेली? तेलंगणा. म्हणजे काय? हैदराबाद ही राजधानी तेलंगणा गेली. संयुक्तपणे दहा वर्ष दहा वर्ष काय होतं, हे दोन्ही दोन्ही राज्याची राजधानी होणार होती. पण नवीन राजधानी जर पाहिजे आता न आंध्र प्रदेशासाठी नवीन राजधानी पाहिजे होती, तर मग काय केलं त्यांनी? अमरावती. महाराष्ट्रातली अमरावती नाही बरं, तिकडे आहे अमरावती, हे ध्यानात राहू द्या. ठीक आहे. तर चला मित्र, धन्यवाद. किंवा एक अपेक्षा आहे की तुम्ही अठ्ठावीसला अठ्ठावीस आणि आपले केंद्रशासित प्रदेश आहेत, बरोबर? अशा केंद्रशासित प्रदेश किती आहेत? आठ केंद्रशासित प्रदेश आणि अठ्ठावीस राज्य. याच्या राज्य आणि राजधान्या पाठ करा, कारण की प्रश्न शंभर टक्के येणार. तर चला लवकरच भेटू. आणि हो, आपल्या टेलिग्रामचे जर कोणाला लिंक पाठवायची असेल किंवा कोणाला ॲड करायचं असेल तर कृपया त्याला पण ॲड करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही वाटत असेल, काही प्रश्न असतील तर तुमचे यूट्यूबवर तुम्ही आपल्याला मेसेज करून कळवू शकता. चला, जय हिंद मित्रांनो, धन्यवाद.